हांव उदय महाले उलयतां. आयज हो N H sixty six highway हेची लहदारी कितली वाडल्या ती जाणा तुमी. आनी ह्या हायवे रस्त्याक लागून लोकांक लागून गाडयेक लागून सेफ्टी कितें दवरल्या? हायवे चालू केला, मोडको तोडको जायते डिवायडर घालून किंवा जायते अर्दवट रस्तो करून सर्वीस रस्तो सारको ना. अशा परिस्थितीत हो हायवे रस्तो चालू केल्लो आहा. तेका लागून हे रस्त्यार अशे खुबशे अपघात जातात. आयज रात्रीच्या वेळार ही केन्ना म्हशीचेर गाडी मारून गेल्या खबर ना. तिचो बंपर थिंगा पडलेलो आहा, हेचो पंचनामो जालो का ना? ती गाडी ही म्हस थंय मेल्लेली आहा, ही कोणी पळयला की ना? आयज तेच्यान इतली लहदारी जाता, सायडीक कितलीशी शॉपाय आहात, कोणी कळयले आसतले की ना हे खबर ना. पूण आयज आतां दनपारचे अकरा जाल्ले आहात. अकरा जाले जाल्यार अकरा जायसर का कोणूच येवंक ना हांगा. ती म्हस ती पडलेली आहा, तेजेर व्हडलो अपघात जायसर रावता काय कितें? आयज पोलिसांचे हांगा लक्ष आहा का ना? ट्राफिकेक जायते जाग्यार जंक्शनार रावतात, पूण हे आयज अजून पावत कोणीच पळोवंक ना की दुसरो एक्सिडंट जायसर रावतात. प्लीज हेचेर लक्ष मारात, हो व्हडलो अपघात जायसर रावचे न्हय ही म्हाजी तुमकां कळकळीची विनंती आहा. धन्यवाद. हेचेर आमचे Pedne police station, Pedne P I हाणें लक्ष घालून हे म्हशीची जी रोड लायनीक म्हस पडलेली आहा तिजी बेगिनात बेगीन विलेवाट लावपाची, अपघात जायसर रावचो न्हय ही एक तेंच्या कडेन कळकळीची विनंती आहा. धन्यवाद.